श्रेया वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या अक्षरात मी तुम्हाला ग्रीटिंग बनवलंय अरे वा खूपच छान आलेच मी आजोबा बाळा जरा इकडे रे काय बाबा श्रेयाची बदललेली शिस्त तिचा तिचे वाढलेले पर्सेंटेज आणि वयूवर अनुभव पडल्यासारखी दिसणारी मोतीच्या दाण्यासारखी कशी गरज झाली बाबा हे सगळं नरेंद्र महाडिक यांच्या अक्षरशिल्प संस्थेमुळे घडलंय ते सुंदर अक्षरात देश घडवण्याची ताकद वगैरे असं काही खूप सुंदर बोलतात पण आता ना हल्ली मलाही हा बदल जाणवतोय अहो निघायचं ना अरे तुम्ही कुठे निघालात बाबा आज तुमचा वाढदिवस पण होता आणि उद्या इलेक्शनची सुट्टी पण होती तर म्हटलं चला दोन दिवस फिरायला जाऊयात ऍक्च्युली तुमच्यासाठी सरप्राईज आहे तुझ्या श्रेयाचं भविष्य अंधारात आहे बाळा तिचा व्यक्तिगत विकास होईल पण सामाजिक होणार नाही बाबा असं का बोलत आहे तू तिच्या बोटाला शिस्त लावलीस श्रेय पण तुझ्या बोटाला तुझ्या मेंदूला कधी शिस्त लावणार जबाबदारी जरी सामाजिक असली ना तरी दुसऱ्यावर आहे आणि इलेक्शनची सुट्टी काही पिकनिक साठी नाही कर्तव्य पालनासाठी आहे बाबा परत अशी चूक होणार नाही श्रेयाच्या बोटाने ना कमाल केली आणि अक्षर मोत्यासारखं झालं आता आपण आपल्या बोटाने कमाल करूया आणि महाराष्ट्र सुन्यासारखा करूया उमेदवार कोणताही असो पण मत मात्र विचार करून आणि अवश्य जय हिंद होप फाउंडेशन लोकजागर सामाजिक जाणीवेचा